नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा, लाईक करा, तसंच बरोबर Bell icon दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची notification लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली बावन्न क्विंटल. कमीत कमी दर आले दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले सहा हजार रुपये, सरासरी दर आले चार हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती पाटण. आवक आलेली तेरा हजार पाचशे नग, कमीत कमी दर आलेत नऊ रुपये, जास्तीत जास्त दर आले तेरा रुपये, सरासरी दर आले अकरा रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली सव्वीस हजार चारशे पासष्ट नग, कमीत कमी दर आले आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार दोनशे रुपये, सरासरी दर आले एक हजार रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली सात हजार दोनशे नग, कमीत कमी दर आले तीन रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच रुपये, सरासरी दर आले चार रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली एक हजार दोनशे नग, कमीत कमी दर आले तीन रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले सहा रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली तीन हजार दोनशे पन्नास नग, कमीत कमी दर आले आठ रुपये, जास्तीत जास्त दर आले बारा रुपये, सरासरी दर आले दहा रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली एकोणऐंशी क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार रुपये, सरासरी दर आले दोन हजार पाचशे रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली एक लाख छप्पन हजार नऊशे दहा नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले चौदा रुपये, सरासरी दर आले नऊ रुपये. बाजार समिती पुणे खडकी. आवक आलेली एक हजार चारशे नग, कमीत कमी दर आले सहा रुपये, जास्तीत जास्त दर आले सहा रुपये, सरासरी दर आले सहा रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली तीन हजार चारशे पन्नास नग, कमीत कमी दर आले सहा रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले आठ रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली आठशे साठ क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार चारशे रुपये, सरासरी दर आले एक हजार दोनशे रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली सत्तावीस क्विंटल, कमीत कमी दर आले तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले चार हजार रुपये, सरासरी दर आले तीन हजार पाचशे रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली दोन हजार सहाशे सत्तर नग, कमीत कमी दर आले दोन रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले सात रुपये. बाजार समिती बारा. आवक आलेली दोन हजार आठशे नग, कमीत कमी दर आले तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले सातशे रुपये, सरासरी दर आले सहाशे रुपये. बाजार समिती रत्नागिरी. आवक आलेली चार हजार पाचशे नग, कमीत कमी दर आले एक हजार पाचशे रुपये, दर आले एक हजार सहाशे रुपये, सरासरी दर आले एक हजार पाचशे पन्नास रुपये. धन्यवाद.